पौराणिक, आध्यात्मिक आणि वैज्ञानिकदृष्ट्या महत्त्वाचे असलेल्या बुलढाणा जिल्ह्यातील लोणार सरोवराला युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळामध्ये समाविष्ट होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्या अनुषंगाने देहरादूनच्या वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाच्या तांत्रिक तज्ज्ञांच्या पथकाने भेट देऊन पाहणी केली आहे. येथील स्थळांचे वैशिष्ट्ये, क्षमतांची नोंदणी घेऊन हे पथक एक अहवाल युनेस्कोला सादर करणार आहे. युनेस्कोकडे जागतिक वारसा स्थळ म्हणून लोणार अधिसूचित होण्याचे दोन टप्पे आहेत. पहिल्या टप्प्यात तात्पुरत्या यादीत लोणारचा समावेश करून आवश्यक निकष पूर्ण करण्यास प्राधान्य देण्यात येणार आहे. त्यानंतर दुसऱ्या टप्प्याच्या दिशेने वाटचाल केली जाईल. त्या अनुषंगानेच पथकाने येथे भेट देत येथील वैशिष्ट्ये व अहवालासाठी आवश्यक माहिती संकलित केली आहे. दरम्यान पुरातत्व विभागाकडूनही प्रस्ताव सादर करण्याच्या हालचालींनी वेग घेतला आहे. MCN news मराठीकरिता भूषण शेटे, लोणार.
लोणार सरोवराला युनेस्कोच्या जागतिक वारसा दर्जा प्राप्त होण्याच्या अनुषंगाने भारतीय वन्यजीव संस्थान देहरादून, wildlife institute of India देहरादूनच्या दोन सायंटिस्टची चमू लोणार वन्यजीव अभयारण्याला भेट देऊन गेलेली आहे आणि त्यांना या कार्यालयातर्फे जे आवश्यक दस्तावेज लागतात तर ते पुरवठा करण्यात आलेले आहेत आणि लवकरच आपल्याला त्याबाबत अपडेट ते देतील.